देवळाली प्रवरा नगरपरिषद निवडणुकीतील छाननी प्रक्रियेदरम्यान काल मोठा गोंधळ झाला. विविध पक्षांसह अनेक अपक्षांचे अर्ज मोठ्या प्रमाणात बाद झाल्यानं भाजप वगळता इतर पक्षांची पॅनल लंगडे झाले आहेत. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार उमेदवारी अर्जातील त्रुटी छाननीच्या दिवशी दूर करण्यास परवानगी असतानाही निर्णयाधिकाऱ्यांनी कोणत्याही उमेदवाराचे म्हणणे न ऐकता अर्ज बाद केल्याचा आरोप उमेदवारांकडून करण्यात येत आहे. या निर्णयाविरोधात अनेक उमेदवार मुंबई उच्च न्यायालयात धाव घेण्याच्या तयारीत असून निवडणूक लांबण्याची चिन्हे दिसत आहेत. नगराध्यक्ष पदाचे 13 पैकी 5 अर्ज अवैध. नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेल्या 13 अर्जांपैकी 5 अर्ज अवैध ठरविण्यात आले. अवैध अर्जात प्रतिमा देसरडा, अनंत कदम, शिवाजी मुसमाडे, गणेश भांड व प्रीती कदम यांचा समावेश आहे. तर नगराध्यक्षांचे वैध ठरलेले अर्ज सत्यजित चंद्रशेखर कदम, अश्विनी चंद्रकांत दोंदे, ॲडव्होकेट प्रसाद रामकृष्ण सांगळे, बाबासाहेब भाऊसाहेब मुसमाडे 2 अर्ज, कृष्णा नानासाहेब मुसमाडे, संतोष एकनाथ चोळके, जयेश साहेबराव माळी. प्रभाग 10 प्रभागांतील 39 उमेदवारांचे अर्ज बाद. देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या 21 जागांसाठी झालेल्या अर्ज छाननीत एकूण 39 उमेदवारांचे अर्ज अपात्र ठरविण्यात आले. उबाठा शिवसेनेचे सर्व उमेदवारी अर्ज पक्षांच्या एबी फॉर्मची झेरॉक्स प्रत जोडल्याने नियमबाह्य ठरले आणि संपूर्ण पॅनलच बाद झाले. देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या 21 जागांसाठी झालेल्या अर्ज छाननीत एकूण 39 उमेदवारांचे अर्ज अपात्र ठरविण्यात आले. उबाठा शिवसेनेचे सर्व उमेदवारी अर्ज पक्षाच्या एबी फॉर्मची झेरॉक्स प्रत जोडल्याने नियमबाह्य ठरले आणि संपूर्ण पॅनलच बाद झाले. पर्यायी उमेदवारांवर अचानक कारवाई. प्रभाग क्रमांक 1 ते 7 मधील पर्यायी उमेदवारांचे अर्ज सकाळी वैध मानण्यात आले होते, परंतु दुपारी 1 वाजून 50 मिनिटांनी आयोगाकडून आलेल्या नव्या आदेशानुसार प्रभाग क्रमांक 8 ते 10 मधील पर्यायी उमेदवारांचे अर्ज बाद करण्यात आले. यानंतर प्रभाग क्रमांक 1 ते 7 मधील उमेदवारांनाही बोलावून त्यांचे पर्यायी अर्जही बाद झाल्याची घोषणा करण्यात आली. उमेदवारांनी त्रुटी दुरुस्त करण्याची विनंती केली असता निर्णयाधिकाऱ्यांनी कोणतेही म्हणणे न ऐकल्याचा आरोप उमेदवारांकडून करण्यात आलाय. उच्च न्यायालयात धाव. निवडणूक निर्णयाधिकाऱ्यांच्या या निर्णयामुळे उमेदवार, पक्षांचे प्रतिनिधी आणि समर्थकांमध्ये नाराजी पसरली आहे. निवडणूक आयोगाच्या स्पष्ट आदेशांकडे दुर्लक्ष करून घेतलेला हा निर्णय अन्यायकारक असून सर्व पक्षांच्या बैठकीत हा निर्णय उच्च न्यायालयात आव्हान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असे माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे यांनी सांगितले. दरम्यान मोठ्या प्रमाणात अर्ज बाद झाल्यामुळे उमेदवारांनी न्यायालयाची वाट धरल्यास देवळाली प्रवरा नगरपालिका निवडणूक लांबण्याची शक्यता वाढली आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.